बारामती नगरपरिषद हद्दीमधील सर्व मिळकत धारकांचे आभार. आपण दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आपल्या लढ्याला मोठे यश आले आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या चालू आर्थिक वर्षाला घरपट्टीला जो दंड आकारण्यात आला होता तो प्रशासनाने आपल्या दबावामुळे रद्द केला आहे. तसेच एक जून पासून प्रत्येक जुन्या पाणी कनेक्शनला पाण्याचे मीटर बसवण्याची नवी शक्कल पालिकेने लढवली आहे. त्यामुळे आज रोजी वर्षाला दोन हजार रुपये असणारी पाणीपट्टी वार्षिक सात ते आठ हजार रुपये जाण्याची शक्यता आहे. मीटर बसवण्याचा निर्णय हा धोरणात्मक निवडून आलेल्या सदस्यांच्या निवड मंडळाने सभागृहात घेणे आवश्यक असते, परंतु अधिकार नसताना तत्कालीन मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून स्वहितासाठी निविदा काढली होती. तरी या गोष्टीचा विरोध व निषेध करण्यासाठी एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत मीटर नको असणाऱ्या नागरिकांनी लेखी फॉर्म आमच्या कार्यालयामधून घेऊन भरून द्यावेत ही नम्र विनंती. तरी महाराष्ट्र दिनी पालिकेवर निषेध करण्यासाठी सर्व पाणीधारकांनी उपस्थित राहावे ही विनंती, अन्यथा मीटर बसवणे बंधनकारक होईल. आपले नम्र सुनील सस्ते, विरोधी पक्षनेता, बारामती नगर परिषद, बारामती.